आज अशी परिस्थिती आहे की आज प्रत्येक शेतकरी हा बैल पाळू शकत नाहीये, कारण आज बैलाचं झालं तर त्याला एक लाख रुपयाला बैलाची जोडी येते, त्याच्यानंतर एक ते दीड लाख रुपयाचा गडी लागतो. म्हणजे एक बैल दोन एकर जमीन कसायची असेल तर त्याला दोन लाख रुपये अगोदर त्या शेतकऱ्याला खर्च करावा लागतो. मग त्याला उत्पन्न पन्नास हजाराचं जरी झालं असेल तरी त्याला ते दोन लाख रुपये खर्चच करावे लागतात. त्याच्यासाठीच आज आपण ह्या power tiller आणि पॉवर विडरमध्ये काम करत आहोत आणि काम करत असताना आपण अनेक शेतकऱ्यांशी चर्चा पण केलेली आणि अनेक शेतकऱ्यांना आपण याच्याबद्दल माहिती पण दिलेली. हा सर एकशे तीस D I V S T शक्तीचा तेरा एच पीचा एक power tiller आहे आपल्याकडं. हा power tiller sir ऊसामध्ये जर हा power tiller ज्या शेतकऱ्याकडे असेल आणि त्याच्याकडे ऊस असेल तर त्या ऊसामध्ये त्याला बैल आणि बाई ह्या दोन गोष्टी त्या ऊसात घालायची गरज नाहीये. कारण का तर हा power tiller आहे की हा सर्व शेतीतले लागणारे जे दोन बैलाने चार बैलाने आपण जी शेती करतोय, कारण ह्या पॉवर टिलरने आपण पाळी, पेरणी.